झटपट होणारा, भरपूर भाज्या असलेला अप्रतिम चवीचा व्हेज पुलाव. फ्लॉवर, श्रावण घेवडा, गाजर, कांदा, मटार, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, खडे मसाले, काजू आणि बेदाणे. तांदूळ 15-20 मिनिटापूर्वी धुवून ठेवायचे. तेल, जिरं, खडे मसाले. खडे मसाले परतून घ्यायचे. कांदा,
आलं लसूण पेस्ट,
हिरवी मिरची, फ्लॉवर, मटार, गाजर, श्रावण घेवडा,
तांदूळ.
हलक्या हाताने परतून घेऊ. ड्रायफ्रूट. व्हेज पुलावमध्ये कुठलाही रेडीमेड मसाला नसतो. खडे मसाले आणि मिरची ह्याचा स्वाद असतो. ह्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतला होता, ह्याच्या दुप्पट पाणी. 1, 2, चवीनुसार मीठ. पाण्याची चव घ्यायची. परफेक्ट आहे मीठ. 1 चमचा साजूक तूप, यांनी भाताला स्वाद छान येतो आणि चकाकी येते. 2 शिट्ट्या. मी जयराज ग्रुपचा surrikolam वापरते, ज्याचा भात सुगंधी आणि फडफडीत होतो. जयराज ग्रुपच्या तांदूळाची अप्रतिम व्हरायटी बघा. इंद्रायणी, आंबेमोहर, कोलम, कालीमूछ, सोना मसुरी, बासमती. प्रीमियम प्रोडक्ट्स आहेत पण अफोर्डेबल प्राइस आहे.
राईस, दाल, पल्सेस, सिरियल्स आणि सुपरफूड अशी त्यांची 200 पेक्षा जास्त व्हरायटी आहे. Jairaj.shop या त्यांच्या वेबसाईटवरनं तुम्ही हे सगळं काही मागवू शकता. Amazon, Flipkart, Zepto, Big Basket, Jio Mart यावर सुद्धा अवेलेबल आहे.
जयराज ग्रुपचे तांदूळ जरूर वापरा. चला पुलाव कसा झालाय बघूया.
वाव.
एन्जॉय.